नमस्कार मैत्रिणींनो, गरमागरम गाड्यावरची moong bhaji, त्यासोबत चहा आणि सोबतच पाऊस, असं जर वातावरण मिळालं म्हणजे तिघांचं कॉम्बिनेशन एक झालं ना तर त्याची मजाच काही और असते. पण पाऊस पडत असताना गावात कोण जाईल, गाड्यावरती कोण जाईल आणि moong bhaji कोण आणेल, हा प्रश्न सर्वांसमोर असतो. तर हा प्रश्न आज आपण इथं सॉल्व करूया. आज मी तुम्हाला गरमागरम गाड्यावरची चवदार moong bhaji घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यात कशी बनवायची हे सांगणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही पहिल्याच वेळी बन बनवणार असाल ना ही भजी, तर अगदी तुमच्या पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी moong bhaji तयार होतील आणि तीही घर घरात जे पण साहित्य उपलब्ध आहेत त्यात. चला तर मग वेळ न वाया घालवता ही moong bhaji कशी बनवायची ते बघूया. आज पावसाचं छानसं वातावरण झालेलं आहे म्हणून मी moong bhaji बनवणार आहे. तर म्हटलं आपण ही रेसिपी सर्वांबरोबर शेअर करूया, अगदी झटपट होते. तर moong bhaji बनवण्यासाठी सर्वात पहिले मी इथे एक वाटी मुगडाळ घेतलेली आहे. साधारणतः ही दोनशे ग्राम मुगडाळ असेल. आता ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि तीन तास आपण हिला भिजवून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता डाळीवरती एक इंचभर पाणी येईल इतपत पाणी टाकायचं आणि तीन तास भिजत ठेवायची. डाळ भिजत ठेवून जवळजवळ अडीच ते तीन तास झाले. आपली डाळ छानपैकी भिजली गेलेली आहे. चला तरी आपण एकदा चेक करून बघूया. हे बघा, अशी एखादी डाळिंबी उचलायची आणि नखाने तोडून बघायची. अगदी इझिली ती दोन तुकडे तीन तुकडे होत असेल ना तर समजायचं की डाळ परफेक्ट शिजले सॉरी भिजलेली आहे. अजून एखादी बघू. इतकी छान भिजलेली आहे की नुसती दाबली ना तरी तिचे तुकडे होत आहे, म्हणजे आपली डाळ छानपैकी भिजली गेलेली आहे. आता सर्वात प्रथम यातलं पाणी निथळून टाकू आणि ही डाळ वाटूया. पण त्याआधी आपल्याला एक मसाला वाटून घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक चमचा जिरे, दोन चमचे धणे, त्याचबरोबर काही हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर आणि थोडासा कांदा, कारण moong bhaji ना खाल्ल्यानंतर घशात थोडंसं कोरड धावते, तर कांदा टाकल्याने ती कमी दूर होते, म्हणजे घशात खवखवत नाही. आणि चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. हळद टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आणि थोडासा हिंग. आता सर्वात प्रथम आपण धणे, जिरे, लसूण आणि हिरवी मिरची ह्याची एक जाडसर पेस्ट करून घेऊया आणि इतर मसाले साईडला ठेवूया. एकदम जाडसर पेस्ट करायची हं, खूप बारीक करायची नाही. तर मिक्सरच्या भांड्यात धणे जिरे घेऊन टाकू आणि लसूण आणि मिरचीसुद्धा घेऊन टाकू आणि एक जाडसर पेस्ट तयार करून घेऊ.
लसूण आणि मिरचीचं आपलं जाडसर वाटण तयार झालेलं आहे. ह्यापेक्षा बारीक करायचं नाही, म्हणजे थोडेसे धणेसुद्धा दिसले पाहिजे, थोडे जिरेसुद्धा दिसले पाहिजे आणि मिरची थोडीशी व्यवस्थित दळली गेली पाहिजे बस. आता यानंतर आपण डाळीचं संपूर्ण पाणी निथळून टाकलं आणि डाळ आता दोन बॅचेसमध्ये वाटून घेऊ. पण त्याआधी यातून मी थोडीशी डाळ काढून ठेवणार आहे साईडला. हे बघा, हाताने नुसती दाबली तरी डाळीचे छानपैकी तुकडे होत आहे, म्हणजे आपली डाळ छानपैकी भिजलेली आहे. आता यातनं दोन ते तीन चमचे डाळ आपण साईडला काढून घेऊया आणि ही का साईडला काढली हे मी पुढे तुम्हाला सांगतेच. यानंतर दोन बॅचेसमध्ये डाळ वाटून घेऊया. डाळ वाटताना पाणी टाकायचं नाही आहे, कारण ऑलरेडी मूग डाळ आपली भिजलेली आहे आणि तिचं तिच्यामध्ये भरपूरसं पाणी असतं आणि डाळ एकदम बारीक वाटायची नाही. हे बघा, अशा पद्धतीने थोडीशी रवाळ होईल ना अशी डाळ वाटून घ्यायची. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, दोन बोटांमध्ये रव्यासारखी लागली पाहिजे इतपत ती डाळ वाटून घ्यायची. दोन बॅचेसमध्ये आपली संपूर्ण डाळ वाटून झालेली आहे आणि खूप जास्त घट्टसर पण नाही आणि खूप पातळसर पण नाही. तर आता सर्वात प्रथम आपण ही डाळ हाताने फेटून घेऊया. हाताने फेटल्याने यात सोडा टाकायची गरज पडत नाही आणि आपली भजी ज्यावेळेस आपण भजी बनवतो ना तर ती छानपैकी फुगली जातात बिना सोड्याचीही. आणि फेटता फेटता तुम्हाला डाळीचा कलर दिसतच असेल, एकदम लाईट झाला, म्हणजे आपली डाळ खूप छान हलकी झालेली आहे. तुमचं पीठ जर थोडंसं पातळ झालं असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ टाकलं तरी चालेल आणि घट्ट झालं असेल ना तर त्यात थोडंसं पाणी टाका. पाच मिनटं फेटल्यानंतर डाळीच्या वाटणाचा रंग बदललेला आहे आणि हाताला सुद्धा अगदी हलकी लागते आहे. फेटताना मात्र एकाच डायरेक्शनमधनं फेटायची. आता यामध्ये आपण कांदा, हिरवी मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीर वगैरे टाकून घेऊया. कांदा टाकून झाला की हिरव्या मिरचीचं वाटण जे बन तयार करून ठेवलं होतं ते टाकून घेऊ. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया, हिंग टाकूया आणि हळद मी तुम्हाला सांगितलं ना टोटली ऑप्शनल आहे, वाटलं तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आणि जी साईडला आपण डाळ काढून ठेवली होती ना ती टाकून घेऊया. अशी डाळ भज्यांमध्ये खूप छान लागते. ज्यावेळेस भजे तळले जातात ना तर ह्या डाळीची चव खूप सुंदर लागते. अशी डाळ तुम्ही मुगाची भजे करताना नक्कीच टाका. आणि त्याचबरोबर कोथिंबीर टाकून घेतली. आता हे सर्व मसाले एकत्र करून घेऊया आणि इकडे गॅसवरती मी तेल तापायला ठेवलेलं आहे. लगेच भजे काढायला आपण सुरुवात करूया.
सर्वात प्रथम तेल कडकडीत गरम करायचं, त्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आणि अगदी हातानेच अगदी रँडमली अशी भजी सोडून द्यायची, ती आपोआपच गोल होतात. ह्या भज्यांना असा काही खास आकार द्यायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने एकाच वेळी पॅनमध्ये जितके भजे बसतील ना तितके काढून घेऊ आणि मीडियम गॅसवरती, गॅस खूप कमी पण नको आणि अगदी मोठा पण नको, आणि छोटी छोटी भजी तोडून घेऊया. छोटी छोटी भजी टाकल्यामुळे ती आतपर्यंत तळली जातात, म्हणजे मुगाची भजी आतपर्यंत व्यवस्थित तळली जातात, कच्ची लागत नाही. आणि एकदा भजी टाकून झाली की दोन ते तीन मिनिटांनंतर तिला हलवून घेऊ. मग त्यानंतर थोडं थोडं करून हलवत राहायचं मधून मधून, म्हणजे सर्व बाजूंनी ती व्यवस्थित तळली जाईल. तीन ते चार मिनिटातच भजी छानपैकी तळली जातात, त्याला फारसा वेळ लागत नाही. छोटी जर भजी असेल ना तर फारसा वेळ लागत नाही. हे बघा, जवळून तुम्हाला दाखवते, बघा किती सुंदर आपल्या भज्यांना कलर आलेला आहे. आहे की नाही मार्केटमधली भजी दिसतात ना तशीच. आता मी ह्याच कलरवरती भजी काढून घेणार आहे, पण तुम्हाला यापेक्षाही अजून जर कडक हवी असेल ना तर अजून एखादा दोन मिनिट तुम्ही जास्त तळून घ्या. पण मला असाच कलर आवडतो, वरून कुरकुरीत आणि आतून नरम अशी छानपैकी आपली भजी झालेली आहेत. आता आपण सर्व भजी काढून घेऊया आणि गरम तेलात पुन्हा लगेच दुसरी भजी तळण्यासाठी टाकून देऊ. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे मूग भजीला. दोनशे ग्राम मूग डाळीमध्ये जवळजवळ चार माणसांसाठी छानपैकी भजी तयार होतात. आता लगेच दुसरी भजी तेलात सोडून घेऊ, तेल गरम आहे त्यामुळे. आणि ही भजी गरमागरमच खायला छान लागतात आणि तेलात एकाच वेळी नका सोडू, जितकी बसतील तितकीच सोडा. आपली सर्व मूग भजी आता तळून झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मूग भजी तळून घेतली. आता यानंतर ह्या भज्यांबरोबर खाण्यासाठी तुम्ही हिरवी चटणी वापरू शकता किंवा लाल चटणी वापरू शकता, पण इथे मी मिरच्या तळून घेणार आहे. तर मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहे, मधून कट दिलेला आहे आणि गरम तेलातच हे आता तळून घेते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्कीच एकदा ही भजी करून बघा आणि पावसाळ्याचा आनंद घ्या. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, आपली सर्व मूग भजी छानपैकी तयार झालेली आहेत. आता यातली एक भजी मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा, भज्यांचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे, वरून पिवळसर आणि छानपैकी असं कुरकुरीत झालेलं आहे. आता मी मध्ये फोडून दाखवते.
हे बघा, मध्ये किती छानपैकी जाळी पडलेली आहे. कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा बेकिंग पावडर वगैरे न टाकता किंवा तेलाचं मोहन न टाकता वरून अगदी कडक कुरकुरीत आणि आतून जाळीदार भजी तयार झालेली आहे. आणि वरचा कुरकुरीतपणाही मी तुम्हाला दाखवते. बघितलं ना, आतून जाळीदार आणि वरून अतिशय कडक कुरकुरीत अशी छानपैकी आपली भजी तयार झालेली आहे आणि दिसायला अप्रतिम दिसत आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात तर आलंच असेल. आणि अजिबात तेलकट अशी आपली भजी झालेली नाही. हां, हे बघा, मी तुम्हाला लगेच दोन बोटांनीच दाखवते तोडून. हे किती कमी तेलकट अशी भजी झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की एकदा ही भजी करून बघा, पावसाळ्याचा आनंद घ्या. आता पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या नवीन रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.